मुख्यमंत्र्यांचे अभय असल्यामुळेच गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी राज्यात थैमान घातलंय. त्यांनी पुण्यातील एका कुख्यात गुंडाच्या भावाला, ज्याच्यावर खून आणि खंडणीचे गुन्हे दाखल होते, त्याला शस्त्र परवाना मंजूर केलाय. परब यांनी कदम यांच्या हकलपट्टीची मागणी करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं सांगितलंय. पुण्यात दहशत निर्माण करणारा कुख्यात गुंड निलेश घायवळचा भाऊ सचिन याला शस्त्र परवाना देण्यासाठी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी शिफारस केल्याची माहिती समोर आली आहे. विरोधी पक्षाकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. यावर कदम यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझ्यावर आरोप करणाऱ्यांना कदाचित माहिती नसेल की संबंधित पोलीस आयुक्तांच्या स्वाक्षरीने शस्त्र परवाना दिला जातो. प्रलंबित गुन्हा असलेल्या किंवा गुन्हा दाखल असलेल्या व्यक्तीला शस्त्र परवाना देण्याची शिफारस मी कधीच केली नाही. राज्यातील मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आता ओबीसी समाजानेही आक्रमक भूमिका घेतली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मुंबईतील आझाद मैदानावर केलेल्या बेमुदत उपोषणानंतर राज्य सरकारने त्यांच्या मागण्या मान्य करत शासन निर्णय जारी केलाय. या निर्णयानंतर कुणबी आणि ओबीसी समाजात तीव्र असंतोष निर्माण झालाय. आरक्षणातील त्यांच्या हक्कांवर गदा येत असल्याचा आरोप करत आज मुंबईच्या आझाद मैदानात कुणबी समाजाने शक्ती प्रदर्शनासह आंदोलनाचा निर्धार व्यक्त केलाय. विद्युत क्षेत्रातील खाजगीकरणाविरोधात राज्यातील महावितरण, महापारेषण, महानिर्मिती कंपनीतील अधिकारी कर्मचारी महाराष्ट्र राज्य वीज कर्मचारी अभियंता अधिकारी कृती समितीच्या नेतृत्वात बुधवारी मध्यरात्रीपासून संपावर गेले. त्यामुळे वीज यंत्रणा सलाईनवर असतानाच महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीकडून एसटी कर्मचाऱ्यांच्या विविध मागणीसाठी 13 ऑक्टोबरपासून आंदोलनाची घोषणा केली गेली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजलाय. येथील निवडणुका दोन टप्प्यात होणार आहेत. 6 आणि 11 नोव्हेंबरला मतदान होईल आणि 14 नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. त्यामुळे बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीची सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. आरजेडीचे नेते तथा बिहारचे माजी उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांनी एक मोठी घोषणा केली आहे. बिहारमध्ये आमचं सरकार आल्यानंतर प्रत्येक घरात एक सरकारी नोकरी देण्याच्या संदर्भातील कायदा करणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. या वर्षीचा साहित्यातील नोबेल पुरस्कार हंगेरियन लेखक लाझलो क्रास्ना होर्काईन यांना मिळालाय. स्वीडनच्या स्वीडिश अकादमीने याची घोषणा केली आहे. लाझलो हे खोलवर विचार करायला लावणाऱ्या उदासीन कथा लिहितात. त्यांच्या सॅटाटांगो आणि the मेलाक्लोनी ऑफ रेझिस्टन्स या पुस्तकांवरून चित्रपट बनवले गेले. विजेत्याला 11 दशलक्ष स्वीडिश क्रोनर अर्थात 10.3 कोटी रुपये, सुवर्णपदक आणि प्रमाणपत्र मिळेल. हा पुरस्कार 10 डिसेंबर रोजी स्टॉकहोममध्ये प्रदान केला जाईल. ब्रिटनची 9 विद्यापीठं भारतात आपला कॅम्पस सुरू करतील अशी घोषणा ब्रिटिश पंतप्रधान कीर स्टार्मर यांनी मुंबईत केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी स्टार्मर यांच्या नेतृत्वात भारत ब्रिटन संबंधात मोठी प्रगती झाल्याचं स्पष्ट केलंय. मोदींच्या गत जुलै महिन्यातील लंडन दौऱ्यात दोन्ही देशांनी व्यापक आर्थिक आणि व्यापक करारावर स्वाक्षरी केली होती.
मोदींनी सांगितलं की या करारामुळे दोन्ही देशांमधील आयात सुलभ होईल, व्यापार वाढेल आणि तरुणांना रोजगार मिळेल. भारतीय शेअर बाजारात आज गुरुवारी पुन्हा एकदा तेजी परतली. एक दिवसाच्या घसरणीनंतर बाजाराने आज दमदार पुनरागमन केलं. सेन्सेक्स 398 अंकांनी वाढून 82,172वर बंद झाला, तर निफ्टी 135 अंकांनी वाढून 25,188वर स्थिरावलाय. फार्मा, IT आणि मेटल क्षेत्रातील शेअर्समध्ये झालेल्या जोरदार खरेदीमुळे बाजाराला भक्कम आधार मिळाला. परदेशी गुंतवणूकदारांच्या सलग दुसऱ्या दिवशीच्या खरेदीमुळे बाजारातील गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास वाढलाय. विदाई आणि बिग बॉस फेम अभिनेत्री सारा खान पुन्हा एकदा लग्नबंधनात अडकली आहे. अभिनेत्रीने तिचा जुना प्रियकर अभिनेता निर्माता क्रिश पाठकसोबत नोंदणी लग्न केलंय. दोघांनी 6 ऑक्टोबर रोजी जवळच्या मित्रांसमोर नोंदणी पद्धतीने लग्न केलं. आता हे जोडपं डिसेंबरमध्ये एक भव्य विवाह सोहळा साजरा करणार आहे. साराने इंस्टाग्रामवर त्यांच्या लग्नाची आनंदाची बातमी शेअर केली आहे. भारतीय क्रिकेटपटू रिंकू सिंगला दाऊद इब्राहिमच्या डी कंपनीच्या नावाने 10 कोटी रुपये खंडणीची मागणी करणारी धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणी मुंबई पोलिसांनी आरोपी मोहम्मद दिलशाद नौशाद याला अटक केली असून त्याच्याकडून चौकशी दरम्यान रिंकू सिंग याच्या विरोधातील खंडणीच्या धमकीचा खुलासा झालाय.